नमस्कार मुलींनो, बरे आहे का? मी पण छान आहे. आता मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे बाकरवडीची. आपण आता हे बाकरवडीसाठी काय काय घेतले सांगते तुम्हाला. आता बाकरवडीसाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे. आता हे थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यात थोडं चवीपुरतं मीठ घालूया. आता ह्याच्यात आपण ओवा घालूया थोडा. आता हे मिक्स करून घेऊया. आपण हे तेल गरम करून घेतले. आता आता तेल घालूया चमचाभर. आता हे जरा असं हे करून घेऊया एकसारखं. गरम तेल घातल्याने बाकरवड्या खुसखुशीत होतात. चोळून घेऊया. ह्याच्यात आता तेल घातले, आपण मैदा असा चोळून घेऊया. असं मुटका झाला पाहिजे त्याचा एकसारखा. आता आपण थोडं थोडं ह्याच्यात पाणी घालूया. आता हे बघा, आपण असं घट्ट मळून घेऊया. हे घट्ट मळल्यावर चपाती लाटायला येते चांगली. जास्त पाणी नाही घालायचं, म्हणजे बघत बघत घातलं की बरं असतं, मळायला येते चांगलं. हे आता पीठ आपलं मळून झालंय. असं जरा घट्टच ठेवायचं. आपण हे जरा आता झाकून ठेवूया 10 मिनिटं. चला आपण आता बाकरवडी बनवायला काय काय साहित्य घेतले बघूया. धने घेतलेत 2 चमचे, बडीशेप घेतली 2 चमचे तीळ घेतलेत, 1 चमचा जिरे घेतलेत. हा गुळाचा आणि ह्याचा चिंचेचा कोळ करून घेतला आहे गाळून. ही 1 चमचा तिखट घेतले, लाल तिखट. अर्धी वाटी बारीक शेव घेतल्या, बारीकच शेव घ्यायची म्हणजे बाकरवडी छान होते. 1 वाटी खोबरं घेतले बारीक करून. गरम झाले, आता आपण धने टाकूया त्याच्यात. आपण आता आता जिरे टाकूया जरा चमचाभर. आता हे जिरे भाजून घेऊया. आता आपण बडीशेप टाकूया 2 चमचे. आता ही 2 चमचे तीळ टाकूया. आता हे आपण सगळं भाजून घेऊया छान खरपूस. हे भाजले आपलं आता हे सगळं. ह्याच्यात आता आपण खोबरं टाकूया. 1 वाटी खोबरं टाकले. आता हे खोबरं भाजून घेऊया. हे सगळं भाजून घेऊया मिक्स छान.
आता आपण यात कोथिंबीर टाकूया. आता हे व्यवस्थित भाजले, मी आता हे काढून घेते, थंड करत ठेवूया. याला आपण आता थंड करून घेऊया. आता हे थंड झाले या, खुसखुशीत भाजले. आपण आता या मिक्सरच्या भांड्यात काढूया. आपण ह्याच्यात आता लाल तिखट टाकूया चमचाभर, थोडं मीठ टाकूया चवीपुरतं. आपण ह्याच्यात चमचाभर साखर घालूया. आता ही निमी शेव ठेवली आहे, निमी शेव ह्याच्यात घालूया. आता हे मिक्सरमधनं मी काढले, आता हे आपण ह्याच्यात काढून घेऊया. आता ह्याच्यात आपण अर्धी शेव ठेवलेली मिक्स करून घेऊया. अशी छान मिक्स केली करून घेऊया. बाकरवडीचं सारण आता तयार झाले. आपण आता बाकरवडी करायला घेऊया. हे बघा आपलं 15 मिनटं पीठ आता भिजले. आपण याला आता मळून घेऊया जरा. असं चांगलं छान मळून घेतलं म्हणजे बाकरवडी छान होईल. भिजले चांगलं, घेऊया आता मळून चांगलं. हे बघा आपण आता गोळं करून घेऊया लाटायला. चला आपण आता हे पातळ लाटून घेऊया. जास्त पातळ, जास्त लट्ट नाही, जास्त पातळ होईल तेवढी चांगली बाकरवडी होती. पदर छान सुटते ती त्याला. अशी लाटून जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. ही आपली आता लाटून झाली बघा. आता आपण ह्याला चिंचेचा गुळाचा कूळ केलाय ते लावून घेऊया. असं छानसं एकसारखा लावायचा. हे बघा आता कसे छान लावलंय सगळीकडं. हातानं लावलं तरी बी चालतंय, उलट्या चमच्यानं लावलं तरी बी चालतंय. आता आपण ह्याच्यावर सारण पसरून घेऊया. कसं छान सारण झाले आपलं.
हे आपण एकसारखं पसरून घेतलं ह्याच्यावर सारण पोळीवर. आता आपलं सारण पसरून झालंय. सारण आपण सगळं असं पसरून घेतलं ह्याच्यावर पोळीवर. आता आपण हलक्या हाताने ह्याच्यावर लाटणं फिरवायचं. आता हे बसतंय दाबून असं लाटणं फिरवलं की. आता अशी वळकुटी घालून घ्यायची आपण घट्ट, अशी घट्ट वळकुटी घालायची. अशी घट्ट वळकुटी घातली की चांगले वडे निघतात कापून, कापाय चांगले येते. सारण पसर. आता पाणी थोडं लावून घेऊया म्हणजे चिटकतं. हे बघा आपलं व्यवस्थित चिटकलं. आता हे 2-3 वेळा असं फिरवून घ्यायचं. मी कापून घेते. आता हे असे कडेचे भाग कापायचे, आधी कापून घ्यायचे, काढायचे. आपल्याला पाहिजे तेवढे जाड पातळ, असे लई जाड बी नाही, लई बारीक बी नाही, अशा काढायच्या. जाडच काढायच्या म्हणजे तेलात टाकल्यावर करपत नाही त्या. अशाच मी सगळे आता हे मी कट करून घेते वड्या. हे बघा आता हे अशा अलवार दाबून घ्यायच्या म्हणजे सारण बाहेर येत नाही. कशा छान झाल्यात आपल्या वड्या कापून. हे बघा आपल्या सगळ्या भाकरवड्या तयार झाल्यात. आता आपण ह्याला तळून घेऊया. तर कढई तापत ठेवल्या, कढई तापल्या, आपण आता एक वाटी ह्याच्यात तेल घालू. हे बघा आपलं आता तेल तापले. आपण आता ह्याच्यात भाकरवड्या सोडूया, तळून घेऊया. आपण ह्याला कमी जाळावरच तळून घ्यायचं आहे, मंद जाळावर, म्हणजे कलर छान येतो ह्याचा, करपत नाही. जरा हळूहळू आपण पलटायचे. हे बघा आपल्या आता भाकरवड्याला कसा कलर यायला लागला छान, कसे छान भाजायला लागलेत, तळायला लागलेत मंद जाळावर, म्हणजे आत कच्च्या राहत नाहीत मंद जाळावर भाजले की. आता ह्याला चॉकलेटी कलर येस्तोवर तळून घ्यायचे. चॉकलेटी कलर आला की छान दिसते ते आणि कुरकुरीत पण होते ते, आत कच्च्या पण राहत नाहीत.
बघा किती छान झाले आपल्या का बाकरवडी. बघा आपला हे सारण किती छान बसले, आत बाहेर आलेलं नाही. ते छान तळून झाले ते. आता आपण काढून घेऊया. चांगल्या नितळून काढायच्या म्हणजे तेल राहत नाही. कसा छान कलर आलाय बघा आपल्या वड्यांना. ह्या अशा सगळ्या आपण आता तळून घेऊया. बघा मुलांनो मुलींनो, आपल्या सगळ्या वड्या तयार आहेत आता. किती छान झाल्यात बघा, मी चुलीवर केलेत. बघा आपल्या वड्यांचा कलर कसा छान आलाय, खमंग झाल्यात वड्या. अशा तुम्ही पण करा. मी आता तुम्हाला खाऊन दाखवते भाकरवड्या कशा झाल्यात. मस्त झाल्यात, मस्त झाल्यात. तुम्हाला जर माझी ही बाकरवड्याची रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.